shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव उपनगरात एका युवतीने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. गौरी नवसुपे असे आत्महत्या केलेल्या युवतीचं नाव आहे. ही घटना रविवारी रात्री उघडकीस आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गंभीर अवस्थेत असलेल्या गौरी यांना त्यांचे नातेवाईक लक्ष्मण सुखदेव दुबे यांनी तत्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती डॉक्टर शिंदे यांनी तोफखाना पोलिसांना दिली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास महिला पोलीस अंमलदार प्रमिला गायकवाड करीत आहेत. गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्री करणाऱ्या चौघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून 45,000 रुपयांचे गोमांस व साधने जप्त केली आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी 9:45च्या सुमारास मुकुंदनगर भागातील फकीरवाडा येथे ही कारवाई केली. इरफान इजाज कुरेशी, तौफिक शफीक शेख, सरफराज रफिक शेख, अबुजर खलील सय्यद अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मुकुंदनगर परिसरात काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करून बेकायदेशीररित्या विक्रीसाठी ठेवत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस अंमलदार झरेकर अधिक तपास करत आहेत. नवनागापूर येथील गजानन कॉलनी चौकात भाजीपाला खरेदीच्या वादातून एका तरुणास लोखंडी पाईपने मारहाण करून दुखापत केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल भीम शर्मा यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शनिवारी रात्री त्यांचा मित्र आकाश यादव भाजीपाला खरेदीसाठी गजानन कॉलनी चौकामध्ये गेले होते. अनिल पवार व त्यांची आई आशा पवार यांनी दमदाटी करून शिवीगाळ केली. त्याच वादातून अनिल पवार यांनी लोखंडी पाईपने राहुल शर्मा यांना मारहाण केली. तसेच त्यांच्या मित्राला देखील मारहाण करून दुखापत केलं असल्याचं फिर्यादीत नमूद आहे.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक तुमच्याकडे येतील. साधे नळ जोडण्याचं काम करू न शकणारे आता तुमच्या भागाचा विकास आम्हीच केला अशी बतावणी करतील. त्यामुळे मतदारांनी विकास करणाऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहावे असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. केडगावमध्ये आयोजित कार्यक्रमात आमदार जगताप बोलत होते. यावेळी आमदार जगताप म्हणाले, पूर्वी पावसाळा आला की रस्ता पंचिंगचे काम हाती घेतलं जायचं, मात्र आता कायमस्वरूपीची रस्ता काँक्रिटीकरणाची कामे सुरू आहेत. शहरातील माळीवाडा ST बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेत एका अज्ञात चोरट्याने एका प्रवासी महिलेच्या पर्समधून सोन्या चांदीच्या दागिन्याची चोरी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अर्चना बंडू ढवळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी महिलेने दिलेल्या माहितीनुसार त्या सध्या आपल्या कुटुंबासह मानूर येथे राहतात. त्यांचे पती मेरठ येथे नोकरीला असल्याने काही महिन्यापूर्वी त्या मेरठ येथे गेल्या होत्या. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबते. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.